नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत JAYANT PATIL साहेब जे सध्या आमदार आहेत यांचं प्रदेशाध्यक्षपद धोक्यात आलेलं आहे का, हा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. आणि त्यांची राशी कुंडली सुद्धा काय म्हणते आणि त्यांच्या सध्या कुंडलीमध्ये असलेले योग हे सुद्धा आपण बघायचे आहेत. काय ते अजितदादांच्याकडे जातील का पुन्हा भाजपकडे किंवा भाजपकडे येतील, बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट साली त्यांचा जन्म झालेला आहे. सांगली येथे जन्म झालेला आहे आणि कर्क रास त्यांच्या कुंडलीमध्ये येते. या ठिकाणी चार अंक पहिल्या स्थानामध्ये मांडलेला आहे. चौथी राशी कर्क असते म्हणून. चंद्र आणि राहू आपण बघू शकतो या ठिकाणी एकत्र आहेत आणि ज्या वेळेला चंद्र आणि राहू एकत्र असतात त्यावेळेला संपूर्ण जी काही भौतिक सुख असतात ती व्यक्ती मिळवतो आणि त्याची अपेक्षा सुद्धा असती. म्हणजे पद सुद्धा मिळावं ही सुद्धा मोठी अपेक्षा अशा लोकांना असती ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र आणि राहू एकत्र असतात. त्यानंतर सिंह राशीमध्ये हर्षल आहे आणि तो वक्री आहे. जेव्हा सिंह राशीमध्ये हर्षल असतो आणि वक्री असतो त्यावेळेला कल्पक कल्पना करण्याची कल्पनाशक्ती ही चांगल्या पद्धतीने असते. त्यामुळे ते सुद्धा नक्कीच कल्पक आहेत. कल्पनाशक्ती म्हणजे पुढचं जजमेंट घेऊ शकतात, काय भविष्यामध्ये परिस्थिती होणार आहे आणि त्यानुसार ते निर्णय सुद्धा चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. इथं आपण मकर राशीमध्ये गुरु, केतू, बुध, मंगळ आणि शनी मांडलेले आहेत. म्हणजे त्यावेळेला हे ग्रह मकर राशीमध्ये होते. अंशात्मक कुंडली बघण्याचा हा एक सगळ्यात मोठा फायदा असतो की कोणता ग्रह जवळ आहे आणि कोणता ग्रह लांब आहे हे आपल्याला समजतं. जवळ याचा अर्थ एक घर हे तीस अंशाचं असतं, तर या ठिकाणी तीस अंशामध्ये अगदी शून्य ते तीस अंशामध्ये एका राशीमध्ये जर ग्रह असतील तर ते कुठेही त्यांची पोझिशन असू शकते. युती हा जो भाग कुंडलीमध्ये असतो म्हणजे जे ग्रह जवळजवळ असतात म्हणजे अगदी तीन चार अंशावरती एक अंतर असतं, अशा लोक अशा कुंडलीमध्ये युती झाली असं म्हटलं जातं. तर एखादा ग्रह एक अंशावर आणि एखादा ग्रह जर एकोणतीस अंशावर असेल अशा वेळेला ती युती म्हणता येत नाही. परंतु साधी कुंडली बघितली तर आपल्याला नुसते हे ग्रह एकत्र आहेत हेच आपल्याला कळतं. परंतु अंशात्मक कुंडली बघितली तर या ठिकाणी आपल्याला कळेल गुरु अठ्ठावीस अंशावरती आहे मकर राशीमध्ये आणि केतू चोवीस अंशावरती आहे. याचा अर्थ गुरु आणि केतूची ही कुंडलीमध्ये युती आहे असं आपण म्हणू शकतो. शनी बारा अंशावरती आहे आणि बुध चौदा अंशावरती आहे.
यांची सुद्धा कुंडलीमध्ये युती आहे. परंतु आपण असं म्हणू शकतो का शनी आणि गुरुची युती आहे? नाही म्हणू शकत, कारण शनी बारा अंशावर आहे आणि गुरु अठ्ठावीस अंशावरती आहे, म्हणजे सोळा अंशाचा फरक आहे. म्हणजे फळ कुठल्या ग्रहांची मिळणार आहे? गुरु आणि केतू एकत्र असलेल्याची फळ मिळणार आहे आणि शनी आणि बुध एकत्र असणाऱ्यांची फळं त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि मंगळ हा ग्रह जो आहे अठरा अंशावरती तो फक्त बुध या ग्रहाशी युती करतो असं आपण म्हणू शकतो. म्हणजे ह्यांच्याकडे बुद्धिचातुर्य सुद्धा आहे आणि निर्णय घेण्याचं धाडस सुद्धा आहे. सर्वात जास्त वेळेला आतापर्यंत त्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि बुध, मंगळ आणि शनी हे एकत्र असल्यामुळे शांत डोक्याने विचार करून निर्णय घेण्याची क्षमता यांच्यामध्ये उत्तम आहे. कुंभ राशीमध्ये रवी आणि शुक्र आहे. आता सध्याचा आपण जर ग्रहमान बघायला गेलो आणि दोन हजार दहा सालापासून ते राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. आता एक दीड वर्षापूर्वी अजितदादा गट वेगळे झाले आणि शरद पवार गट वेगळे झाले राष्ट्रवादीचे, परंतु त्यांनी अजितदादा गटा यांच्याकडे न जाता शरद पवार गट यांच्याकडे राहिले आणि त्यांना प्रदेशाध्यक्ष शरद पवार यांनी बनवलं. आता परिस्थिती अशी आली आहे की त्यांचं शरद त्यांचं प्रदेशाध्यक्षपद हे धोक्यामध्ये येते की काय अशी परिस्थिती झालेली आहे. अशा वेळी हे निर्णय काय घेऊ शकतात? सध्या आपण बघायला गेलो तर कुंभ राशीमध्येच शनी आहे आणि वृषभ राशीमध्ये या ठिकाणी गुरु कुंडलीमध्ये आहे. इथे त्यांच्या ओरिजिनल कुंडलीमध्ये मकर राशीमध्ये गुरु आहे, त्यामुळे नेहमी जे वरचे लोक असतात म्हणजे गुरुचं स्थान म्हणजे नशिबाचे स्थान ही त्यांच्या कुंडलीमध्ये कमी आहे. आणि शेवटी जे वरचं वरद हस्त जे आपण म्हणतो राजकारणामध्ये तो जरा ह्यांना मिळणं कठीण आतापर्यंत गेलेला आहे. म्हणजे सहजासहजी वरद हस्त त्यांना लाभलेला नाही आहे, कष्ट करूनच मिळवावा लागलेला आहे. सध्याच्या ग्रहमानानुसार वृषभ राशीतला गुरु आणि कुंभ राशीतला शनी हे बघायला गेलं तर मे महिन्याच्या आत ते निर्णय चांगल्याच पद्धतीने घेऊ शकतात. पण ते अजितदादा गटाकडे जाऊ शकतात का? तर नाही जाऊ शकत, कारण हे ग्रहमान मला या ठिकाणी दाखवत नाहीये. पण ते भाजपकडे मात्र नक्की ट्रान्सफर होऊ शकतात असं माझं या ठिकाणी कुंडलीनुसार वैयक्तिक मत आहे. बघूया वेळेनुसार आपल्याला कळेलच काय निर्णय घेतात, परंतु भविष्य काळासाठी ते चांगल्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतील असं या ठिकाणी मला वाटतं आणि त्यांची कुंडली सुद्धा दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. मोफतच करायचा आहे, पैसे द्यायची काय आवश्यकता नाही आहे. आणि कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवर. नमस्कार.